तर मित्रांनो, तुमचं किंवा तुमच्या परिवारातील व्यक्तीचं कुणाचं जर मतदान यादीत नाव चेक करायचं असेल तर तुम्हाला सर्वात आधी प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. त्यावरती वोटर हेल्पलाईन हे नाव तुम्हाला सर्च करायचं आहे आणि ते इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर ते ॲप ओपन करायचं आहे तुम्हाला इथे. त्यानंतर ॲप ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. जर तुमचं इथे अकाउंट असेल तर तुम्हाला इथे मोबाईल नंबर आणि पासवर्ड तुमचा टाकून सेंड OTPवरती क्लिक करून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं. जर अकाउंट नसेल तर इथे खाली तुम्हाला न्यू युजर हे ऑप्शन दिसतं, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. न्यू युजरवरती क्लिक केल्यानंतर इथे तुमचा असा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो काय OTP आला असेल तो OTP टाकून तुम्हाला इथे अकाउंट तुमचं तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही अकाउंट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड तुमचा टाकायचा आणि सेंड OTPवरती क्लिक करून इथे OTP टाकून इथे खाली लॉग इन नाव या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर इंटरफेस दिसेल. इथे तुम्हाला वरी search your name in electoral roll या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे वरी चार ऑप्शन दिसतील. सर्च बाय मोबाईल नंबर टाकून तुम्ही इथे तुमचं सर्च करू शकता. दुसरं ऑप्शन आहे सर्च बाय QR code. तुमच्या मतदान कार्डवरचा QR code scan करून तुम्ही इथे बघू शकता. तिसरा आहे सर्च बाय डिटेल्स आणि चौथा आहे इपिक नंबर तुमचा टाकून इथे तुम्ही तुमचं नाव सर्च करू शकतात. आता इथे आपल्याला यादीला नाव चेक करण्यासाठी तुम्हाला इथे नाव, आडनाव, वडील किंवा पतीचे नाव, वय, तुमचं लिंग, राज्य, जिल्हा आणि विधानसभा मतदारसंघ हे सर्व टाकून तुम्हाला इथे सर्च ऑप्शनवरती खाली क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे बघा, सर्च केल्यानंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर इंटरफेस आला. तर समजा की तुमचं मतदार यादीला नाव आहे, तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे.